गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 19 नोव्हेंबर 2025, बुधवार आहे. अजूनही पाहिजे तसा मार्केटशी माझा टच चालू झालेला नाही, पण काही काही शेअर्स आपले जे स्मॉल कॅपचे शेअर्स आहेत हे अजूनही पडलेल्या अवस्थेत आहेत. तर फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स जे आहेत आपण काढलेले जानेवारी फेब्रुवारीपासून आपण शिकलोय कसे काढायचे, तर ते शेअर्स हे आता घेण्याच्या पातळीला काही आलेले आहेत, पण फार मोठ्या प्रमाणावर खरेदी करायची नाही आहे. मगाशी म्हणजे नेहमीच सांगतोय मी त्याच्याप्रमाणे आत्ता तरी परिस्थिती अशी आहे की 3 ते 5 शेअर तुम्ही विकत घेऊ शकता जर तुम्हाला टोटल 100 शेअर्स घ्यायचे असतील तर. तर तशा पद्धतीत तुम्हाला पुढं जायला हरकत नाही. हे सर्व पेपर ट्रेड घ्यायचे आहेत, फिजिकल घ्यायचे असतील तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तसंच सोनं चांदीचे जे लेवल्स आहेत हे लेवल्स तेच आहेत, त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. तर या लेवलला जर सोनं चांदी आलं तर तुम्हाला फिजिकल किंवा ETF याद्वारे पेपर ट्रेड घेता येईल. पेपर ट्रेड म्हणजे काय हेही आपण बघितलंय मागच्या व्हिडिओमध्ये. तर या प्रकारे पेपर ट्रेड घ्यायचा आहे आणि जर फिजिकली किंवा प्रत्यक्ष ETF घ्यायचे असतील तर मात्र तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्या. माझ्या सांगण्यावरून शेअर्स किंवा ETF किंवा सोनं चांदी विकत घेऊन किंवा विक्री करू नका. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं आलेलो आहे मी. तेव्हा इथं सीगल बसलेले आहेत, नोव्हेंबरमध्येच यायला चालू होतात आणि ते इथं अंडी टाकतात, त्यातनं पिल्लं येतात आणि साधारणतः 3-4 महिन्यात ती पिल्लं एवढी उडण्या एवढी सक्षम होतात की पुढं ते 4000 किलोमीटरचा प्रवास करून सायबेरियात जातात. तर एवढा मोठा प्रवास ही 3-4 महिन्याची पिल्लं करतात. तर आत्ता हे नुकतेच आलेले आहेत, आता त्यांचा सीझन चालू होईल आणि लवकरच आपल्याला पिल्लही बघायला मिळतील. आत्ता सगळे मोठे पक्षी आहेत. इथं बंदर आहे, हरणे बंदर आहे, पाठीमागे दिसतोय तो फतेहगड दिसतोय. हे नवीन लोकांसाठी, जुन्या सगळ्यांना माहितीच आहे. समुद्र थंड आहे, या दिवसामध्ये समुद्र थंडच असतो, फारसं त्याच्यामध्ये उटकपटक नसते.
पावसाळ्यात जसा खवळलेला असतो तसा आत्ता नसतो. तर चला, पुढच्या व्हिडिओत भेटूया. अजून मोठा व्हिडिओ मी करीन कधीतरी. कधीतरी म्हणजे येत्या एक 2-4 दिवसामध्ये मार्केटमध्ये टच आला की मी तुम्हाला कळवीन सगळ्या गोष्टी. चला, धन्यवाद मित्रांनो, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.